C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
एक्सप्रेसमध्ये चारशे छप्पन्न ग्रॅम सोन्याची चोरी. ठाणे, लुडो वादातून मित्राची हत्या. बदलापूरजवळ कॅमेऱ्यात कैद झाला बिबट्या. विदेशी मद्यासह चाळीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. श्वानदंश झालेल्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू. एकनाथ शिंदेंचा आमदारांना सल्ला. पतीने सर्पदंश देऊन केली होती पत्नीची हत्या. ठाणे, पतीने सर्पदंश देऊन केली होती पत्नीची हत्या. बदलापूरमध्ये तीन वर्षांपूर्वी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी नीरजा आंबेकर यांच्या झालेल्या मृत्यूचे गूढ उकलले आहे. हा मृत्यू नसून हत्या असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी नीरजा यांच्या व्यावसायिक पती रुपेश आंबेकर याला त्याच्या तीन साथीदारांसह अटक केली आहे. रुपेशने सर्पदंश देऊन पत्नीची हत्या केल्याचे कबूल केले आहे. या धक्कादायक खुलाशाने पोलीसही चक्रावून गेले आहेत. ठाणे, एकनाथ शिंदेंचा आमदारांना सल्ला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या निवासस्थानी आमदारांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी विकासकामांसाठी निधीची कमतरता भासणार नाही, असे आश्वासन दिले. तसेच ठाकरेंच्या शिवसेनेला कामातून उत्तर देण्याचे आवाहन केले. पालिका निवडणुका महायुती म्हणून लढवण्याचे आणि महायुतीला गालबोट लागेल असे वक्तव्य टाळण्याचे निर्देश दिले. लवकरच महामंडळांचे वाटपही होईल, असे शिंदे यांनी सांगितले. ठाण्यात श्वानदंश झालेल्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू. पडघ बोरिवली गावात नोव्हेंबर वीस रोजी सायंकाळी घराबाहेर खेळत असलेल्या पाच वर्षीय राहील रियाज शेख या चिमुरड्याला भटक्या कुत्र्याने चावा घेतला. कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी केंद्रात नेले, मात्र तिथे लस न मिळाल्याने आणि पडघा प्राथमिक आरोग्य केंद्रात वेळेत योग्य उपचार न झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. वीस दिवसांनंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ठाणे, विदेशी मद्यासह चाळीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे भरारी पथकाने डोंबिवलीतील तळोजा रोडवर धाड टाकून अठ्ठावीस लाख एक्कावन्न हजारांचे भारतीय बनावटीचे विदेशी मद्य आणि वाहनासह एकूण चाळीस लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत राजेशकुमार गोस्वामी, एकोणतीस, गुजरात, याला अटक करण्यात आली आहे. कोकण विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांनी गुरुवारी ही माहिती दिली. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर परराज्यातून होणाऱ्या अवैध मद्य वाहतुकीवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. ठाणे, बदलापूरजवळ कॅमेऱ्यात कैद झाला बिबट्या. बदलापूरजवळ आंबेशिव येथील खारीक पाड्यात बिबट्याने कोंबड्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फसला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पुण्यात बिबट्याच्या हल्ल्यांच्या घटना वाढत असताना आता ठाणे आणि रायगड जिल्ह्यातही बिबट्याचे दर्शन होत असल्याने वन विभागाची चिंता वाढली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
ठाणे, लुडो वादातून मित्राची हत्या, वर्षभरानंतर आरोपी गजाआड. मुंब्रा येथे लुडो खेळताना झालेल्या वादातून एकोणीस वर्षीय सुफियान शेख याची हत्या झाली होती. या प्रकरणात वर्षभरानंतर मुंब्रा पोलिसांनी आंध्र प्रदेशातून मुख्य आरोपी शमसुद्दीन सय्यद वीस याला अटक केली आहे. सुफियान त्याच्या मित्रांसोबत लुडो खेळत असताना शमसुद्दीन आणि इतर दोघांशी वाद झाला, ज्यामध्ये सुफियानवर चाकूने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. एक्सप्रेसमध्ये चारशे छप्पन्न ग्रॅम सोन्याची चोरी. शनिवार, रविवार सिद्धेश्वर एक्सप्रेसमधून सोलापूर ते मुंबई असा प्रवास करणाऱ्या सराफ अभयकुमार जैन बावन्न यांच्यासोबत असलेल्या चार हजार चारशे छप्पन्न ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. रात्रीच्या प्रवासात आसनाखाली साखळीने कुलूपबंद केलेल्या दोन बॅगांमधून सुमारे पाच कोटी त्रेपन्न लाखांचे सोन्याचे दागिने चोरीला गेले. अभयकुमार जैन यांनी कल्याण लोह मार्ग ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.